प्राणी पतदिव्यांच्या समस्येमुळे भिंगारमधील नागरिकांना त्रास आज दिनांक एकोणतीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी मंगळवारी अहिलानगर छावणी परिषद कार्यालयात कार्यसम्राट आमदार संग्राम भैया जगताप यांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने निवेदन सादर करण्यात आले निवेदनात म्हटले आहे की भिंगार परिसरात कचरा व्यवस्थापनाची परिस्थिती अत्यंत गंभीर झाली असून सार्वजनिक ठिकाणी कचरा साचून राहत आहे भिंगार नाला परिसरात कचऱ्याचे ढीक साठलेले आहेत तसेच येणाऱ्या जाणाऱ्या नागरिकांना साठलेल्या कचऱ्याच्या दुर्गंधीचा त्रास होत आहे त्यामुळे नागरिकांच्या आरोग्याला धोका निर्माण झाला आहे तसेच भिंगार अर्बन बँक ते स्टेट बँक चौक या दरम्यान रस्त्यावर असलेले अनेक स्ट्रीट लाईट कार्यरत नाहीत त्यामुळे रात्रीच्या वेळेस अंधाराचे साम्राज्य पसरलेले आहे तसेच स्ट्रीट लाईट पोलवर झाडांच्या फांद्या लोंकळत असून धोकादायक विजेच्या तारा रस्त्यालगत खाली झुकल्या असल्याने अपघात किंवा अनुचित प्रकार घडण्याची दाट शक्यता वाढली आहे तरी भिंगार परिसरातील कचरा व्यवस्थापन व स्ट्रीट लाईट दुरुस्ती करण्याची मागणी करण्यात आली तातडीने यावर उपाययोजना करण्यात यावी कचरा साचल्याने नागरिकांना दुर्गंधीचा आणि डासांचा त्रास सहन करावा लागत आहे तसेच भिंगारमध्ये अनेक दिवसापासून कचरा उचलला जात नसल्याने परिसरात अस्वच्छता पसरली आहे त्याचबरोबर अनेक ठिकाणी पथदिवेही बंद असल्याने रात्रीच्या वेळी नागरिकांना गैरसोयीचा सामना करावा लागत आहे या समस्यांमुळे नागरिकांच्या आरोग्यावर आणि सुरक्षेवर परिणाम होत आहे छावणी परिषद प्रशासनाने या समस्येची दखल घेऊन तातडीने उपाययोजना करावी अशी मागणी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने करण्यात आली यावेळी प्राध्यापक माणिक सर मंगेश खताळ गुड्डू विशाल अन्ना बेल पवार संपत बेरड सुदाम कांधळे शिवम भंडारी दीपक लिपाने मतीन ठाकरे अनिल तेजी सिद्धार्थ आढवसर ज्ञानेश्वर फासे संजय खताडे प्रशांत डावरे सागर चवंडके मारुती पवार प्रमोद जाधव संकेत झोडके दिनेश लंगोटे रत्नदीप गारुडकर नवनाथ मोरे अक्षय पाथरिया इत्यादी कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते अहिलेनगर शहराचे लोकप्रिय कार्यसम्राट आमदार श्रीमान संग्राम भैया जगताप साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आज भिंगार शहर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्व सन्माननीय पदाधिकारी आज या ठिका शिष्टमंडळाने येऊन कॅन्ट्रन बोर्डाचे मुख्य कार्यकारी अधिकारी श्रीमान विक्रांतजी मोरे साहेब यांची आम्ही आज भेट घेतली त्यांना शिष्टमंडळामध्ये भिंगार शहरातले विविध प्रश्नासंदर्भात त्यांना आम्ही मागणी केली आमच्या सर्व सहकाऱ्यांनी आता एक एक मुद्दे जे आहेत ते सविस्तर मांडलेले आहे या संदर्भामध्ये मी एकच सांगतो जर आपल्या कॅन्टोन बोर्ड नाही जर येते आठ दिवसामध्ये या आम्ही जे मागणी केलेली आहे जनतेच्या विकासासह जनतेच्या सुख सुविधासंदर्भामध्ये मूलभूत सुविधा सुविधासंदर्भात जर येत्या आठ दिवसात याच्यात कुठलीही जर, जर सुधारणा न झालीस तर कार्यसम्राटा आमदार श्रीमान संग्राम भैया जगताप साहेब यांच्या नेतृत्वाखाली या कॅन्टोन बोर्डावर या ठिकाणी भिंगार शहर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे तीव्र आंदोलन करण्यात येईल आणि त्याची सर्वस्वी जबाबदारी संबंधित प्रशासन राहणार जय जय महाराष्ट्र शहराचे लाडके आमदार संग्राम भैया जगताप यांच्या मार्गदर्शनाखाली भिंगार राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीने आज छावणी परिषद अहिल्यानगर येथे भिंगारमधील विविध प्रश्नांबाबत निवेदन देण्यात आले यामध्ये दे, आपलं भिंगार अर्बन बँक ते स्टेट बँक चौक हा जो रोड आहे तो भिंगार राष्ट्रवादीच्या पाठपुराव्यानंतर एक आता चांगला दर्जेदार रोड झालेला आहे या रोडवर संध्याकाळी एवढा अंधार असतो पुरेशा स्ट्रीट लाईट त्या रोडवर नाहीत काही पोल पड पडण्याच्या स्थितीत आहेत काही पोलवर झाडं वाढलेली आहेत वेली वाढलेले आहेत आणि त्या रोडला प्रकाशमय छावणी परिषदेने करावं अशी आम्ही एक प्रामुख्याने मागणी केलेली आहे आत्ताच काल परवास वीर गोगादेव चं जे मंदिर आहे त्यासमोर बॅरिगेट लावलेले असतात त्या गेटवर गेट कालच एक नागरिक जाऊन धडकले आणि त्यांना एक जखम बऱ्याच प्रमाणात जखम झाली त्यामुळे अशा घटना घडू नयेत यासाठी छावणी परिषदेने तात्काळ त्या रोडवर स्ट्रीट लाईटचा उपाययोजना करावी आणि प्रकाशमय तो रोड करावा आणि बाकीचे मुद्दे माझ्या सहकाऱ्यांनी कवर केलेलेच आहेत तर आम्ही येत्या आठ दिवसात पुन्हा छावणी परिषदेला स्मरणपत्र देणार आहोत जर आठ दिवसात हे कामं झाले नाहीत तर एक तीव्र स्वरूपाचं आंदोलन भिंगार राष्ट्रवादीच्या वतीने करण्यात येईल हे जाहीर करत माननीय श्री संग्राम भैया जगताप यांच्या सगळ्या शिष्टमंडळाने भिंगार कॅन्टोन्मेंट बोर्ड इथं वार्ड नंबर सहामध्ये जे कॅन्टोन्मेंटची पाईपलाईन आहे त्याला खूप ते सगळे कॅन्ट घरगुती नळ येतात त्या नळाला शेजारून पाईपलाईनचे शेजारून पाण्याची ही नाली ते नालीचे पाणी त्या पाईपलाईनमध्ये जी होऊन ते सगळं घरगुती नळांना घाण पाणी येतं त्या संदर्भात आम्ही यांच्या नेतृत्वाखाली सगळ्या शिष्टमंडळांना पाणी निर्मळ यावा चांगलं हवं म्हणून निवेदन देण्यात दे आलो होतं आज भिंगार शहरासाठी जगताब यांच्या नेतृत्वाखाली निवेदन दिलेलं आहे भिंगार शहरामध्ये मोकट जनावरे व मोकट कुत्रे फार मोठ्या प्रमाणात वाढलेले आहे येणाऱ्या जाणाऱ्यांना त्याचा फार त्रास होतोय तरी आम्ही निवेदन त्यांना विनंती केलेली आहे की तुम्ही जर समजा हे सात दिवसाच्या आज जर यांनी जर याचा बंदोबस्त नाही केला तर आम्ही संग्राम भैया जगताप यांच्या नेतृत्वाखाली आम्ही उपोषण करू अहमदनगर कंटोनमेंट बोर्ड येथे संग्राम भैया आमदार संग्रामबाईंचे नेतृत्वाखाली इथं निवेदन देण्यासाठी उपस्थित आम्ही सर्व कार्यकर्ता झालेलो आहे गोगादेव मंदिर भिंगार नाल्याची वरती एक गोगादेव मंदिरचा मोठा परिसर आहे त्याच्या अलीकडं अलीकडं बेलेश्वरचं मंदिर आहे त्या परिसरामध्ये राजरोस चिकनचे सर्व वेस्टेज टाकतात आणि तिथं फार दुर्गंधी निर्माण झालेली आहे त्यासाठी आम्ही इथं निवेदन दिलेलं आहे कंटोनमेंट बोर्डमध्ये सात आठ दिवसामध्ये जर त्याची विल्हेवाट नाही केली तर आम्ही सर्व कार्यकर्ते इथं उपोषणला बसणार भैया आमदार यांच्या नेतृत्वाखाली अशी मी इथं तुम्हाला बोलू इच्छितो आणि इथंच थांबतो आल्यानगर शहराचे आमदार भैया जगताप यांच्या नेतृत्वाखाली आज आम्ही कॅन्टीन बोर्डला निवेदन देण्यात आले अनेक प्रश्न आहे नाली सफाई असू कचऱ्याचा प्रश्न असू